मैत्रिणींनो नमस्कार. चला स्टार्ट करूया आजचा एपिसोड. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत लताला जानकी सोडवण्यामध्ये यशस्वी होईल का? जानकी लताने पाठवलेल्या क्लूवरून गोडाऊनमध्ये येते आणि लताला हाक मारते, आई आई कुठे आहेस तू? जानकी गोडाऊनचा प्रत्येक दरवाजा उघडून पाहत असते आणि म्हणते, आई कुठे आहेस तू? मी तुला घ्यायला आली आहे. पण लता तिला कुठेच दिसत नाही. आणि जानकी त्या रूममध्ये येते जिथे लता असते. लताला जानकी दिसते पण जानकीला लता दिसत नाही आणि ती ओरडते, आई कुठे आहेस तू? आणि लताची तळमळ असते की बोलावं पण कशी बोलणार, तिच्या तोंडाला पट्टी असते ना, हातही बांधलेले असतात, काय करावं तिला कळत नाही. म्हणून ती काय करते, खुर्ची ढकलत ढकलत एका बॉक्सपर्यंत जाते आणि ते डोक्याने बॉक्स पाडते. त्या आवाजाच्या दिशेने जानकी पाहते आणि तिला लता बांधलेल्या अवस्थेमध्ये दिसते. लताला पाहून जानकी घाबरते आणि खुशही होते. त्या दिशेने ती पळत जाते आणि म्हणते, आई. लताला पाहून जानकीला काय करावं ते सुधरत नाही. ती डायरेक्ट तिच्या गळ्याला पडते आणि म्हणते, अगं आई तुझी ही अवस्था. तिचं तोंड बांधलेलं काढत नाही, हात सोडत नाही. जानकी लताच्या तोंडावरून हात फिरवते, हातावरून हात फिरवते आणि म्हणते, आई मी आली आहे ना, आता तू काळजी करू नकोस असं म्हणते आणि तिचे हात सोडते. जानकी तोंडाची पट्टी काढते आणि स्वतःच्या पदराने आईचं तोंड पुसते. लता रडत असते आणि म्हणते, आई मी आली आहे ना, आता मी तुला काही होऊ देणार नाही. लताची जानकी डोळे पुसते. जानकी लताला जवळ घेते आणि म्हणते, आई मी तुला काहीच होऊ देणार नाही. लता रडतच असते. जानकी लताच्या हाताला झालेली जखम पाहते आणि म्हणते, आई तुला ज्यांनी त्रास दिलाय ना त्यांना मी सोडणार नाही. आणि लता मोठमोठ्याने रडत असते. आता जानकी लताचे हात पाय तोंड सगळं सोडते आणि लता उभी राहते. तोच ल जानकी म्हणते, आई काय गं हे असं म्हणते आणि लताच्या गळ्याला पडून रडते. जानकी म्हणते, आई बस हां, आता रडायचं नाही. पण तू इथे कशी आलीस? तू ठीक आहेस ना? तुला काही झालं तर नाही आहे ना? लता पण जानकीच्या तोंडावरून डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, माझं सोड बाळा, तू कशी आहेस? तू सांग ना, तू कशी आहेस? तुला पोलिसांनी अटक केली होती ना? जानकी रडते आणि लताच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, ते सगळं सोड, मी तुला ते सगळं सांगते, पण तू इथे कशी आलीस ते मला पहिले सांग. मी तुला किती शोधलं, तू मला कुठेच नाही सापडलीस. तू इथे कशी काय आलीस? जानकी हे सगळं रडत रडत विचारत असते आणि लता म्हणते, अगं त्या नालायक ऐश्वर्याने मला इथं आणलं. हे ऐकून जानकी एकदम स्तब्ध उभी राहते. आशीर्वाद बंगल्यामध्ये सौमित्र आणि ऋषिकेश येतात. अवंतिका किचनमध्ये असते. त्यांना पाहून म्हणते, आलात तुम्ही? आणि त्यांच्यासाठी पाणी घेऊन येते. ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, लवकरात लवकर आपल्याला लताबाईला शोधायला पाहिजे. ऋषिकेश अवंतिकाला विचारतो, जानकी कुठे? आणि त्यावर अवंतिका म्हणते, दादा वहिनी बाहेर गेल्यात. सौमित्र विचारतो, कुठे? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं तुम्ही दोघी जणी सोबत गेला होतात ना? आणि मग अवंतिका म्हणते, हो दादा मी बोलले वहिनीला, तुम्हाला माहिती आहे ना वहिनी कशा आहेत, मला सांगून पण गेल्या नाहीत कुठे गेल्यात ते. ऋषिकेश म्हणतो, जानकी पण ना, असं म्हणतो आणि खिशातून मोबाईल काढून जानकीला फोन लावतो, पण तिचा मोबाईल कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर सांगतो आणि म्हणतो, अरे यार हिचा फोन पण लागत नाहीये. ऋषिकेश वैतागून म्हणतो, मला कधी कधी ना इतकं टेन्शन येतं ना, कधी कधी असं वाटतं ना, जानकीवर संकट येत नाही, स्वतःहून जानकी संकटावर जाते. त्यावर अवंतिका म्हणते, असं नाहीये दादा. आणि ऋषिकेश म्हणतो, मग एकटीने जायची काय गरज होती एवढ्या रात्री? जायचंच होतं तर कोणाला तरी घेऊन जायचं ना सोबत. जानकी पण ना असं म्हणतो आणि परत कॉल लावतो. परतही तिचा फोन लागत नाही. आणि त्यावर अवंतिका म्हणते, मला असं वाटतंय जानकी वहिनी ना त्यांच्या आईला शोधल्याशिवाय घरी परत येणारच नाहीत. सौमित्र म्हणतो, हो पण बाकीच्याही गोष्टीचा विचार करायला हवा ना. काय आहे ना, एक चुकीचं पाऊल आणि गोष्टी आपल्या हाताच्या बाहेर जाऊ शकतात. केस ऑलरेडी अशा टप्प्याला येऊन पोहोचली आहे आणि त्यात वहिनीच्या जीवाची पण काळजी आहे. सौमित्र म्हणतो, ऋषिकेश दादा आपण एकदा जानकी वहिनीला शोधून यायला पाहिजे. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो पण शोधणार कुठे? ऋषिकेश म्हणतो, मी एकदा परत फोन ट्राय करतो. आणि परतही तिचा फोन लागत नाही. आणि इकडे गोडाऊनमध्ये लता रडत रडत म्हणते, तुला आठवतंय मी अंगाई गात तुला थोपटत होते? काही वेळ गेला आणि अचानक तिथे काही लोक आले. लता सांगते, ते राजा राणी असतात. राजा लताचं तोंड दाबतो आणि तिला तिथून घेऊन जातो. आणि लता ओरडत असते, सोड मला, सोड सोड. आणि समोरून ऐश्वर्या येते आणि म्हणते, झालं झालं का? आई आणि मुलीची भेट झाली? जानकी समोर सगळं ओकून झालं? हं? टिप्प गाळून मला शिव्या घालून झालं? तुला काय वाटतं, तू हे सगळं तिच्यासमोर बोललीस म्हणजे झालं, सगळं संपलं? तुझ्यासाठी सगळं संपलं असेल पण माझ्यासाठी नाही. तुला काय वाटलं लता, तू सगळं जानकीला सांगितलंस म्हणजे तू या सगळ्यातून सुटलीस? नाही ग लता, ऐश्वर्या आहे मी, ऐश्वर्या. अशी मी सहजच कोणाला सोडत नाही. आणि तू तर जानकीची आई आहेस आणि जी व्यक्ती माझ्या वाकड्यात जाते ना तिला तर नक्कीच नाही. तू कितीही हातपाय मार पण मी तुझ्या मुलीला सुखाने जगूच देणार नाही. त्या राजाच्या हातामध्ये लताची बॅग असते आणि ऐश्वर्या म्हणते, बॅग दे रे. आणि ऐश्वर्या बॅग खोलून तिचा तो फोटो आणि डायरी काढते. ऐश्वर्या त्या दोघांना म्हणते, घेऊन जा रे हिला आणि हिला कोणी भेटता कामा नये आणि हिचा असा बंदोबस्त करा की ही जानकीला सुद्धा सापडता कामा नये. लता जानकी जानकी म्हणून ओरडत असते आणि ऐश्वर्या म्हणते, श्श्श, आरडाओरडा करून काहीच उपयोग नाहीये. इथे कोणालाच तुझी हाक ऐकू येणार नाही आणि तुझ्या मुलीला तर नाहीच नाही. ते काय आहे ना, तू तुझ्या मुलीला प्रेमाने असा महाप्रसादाचा घास भरवला होतास ना, त्यामुळे तुझी मुलगी असं म्हणते आणि ऐश्वर्या वर बोट करते आणि लता वरच्या दिशेनं बघते. ऐश्वर्या म्हणते, आ हा हा, वर नाही, झोपली आहे ती, सकाळपर्यंत उठणार नाही. घेऊन जा हिला. आणि ते लता लताला घेऊन राजा राणी तिथून निघून जातात. लता जानकी म्हणून खूप जोराने ओरडते. गोडाऊनमध्ये हे सगळं ऐकून जानकी म्हणते, ही ऐश्वर्या कुठल्या मातीची बनली आहे, हिची हिंमतच कशी झाली? आणि लता रडत असते. जानकी लताला म्हणते, आई तू बस इथे. आणि स्वतःशीच म्हणते, खरंच ही ऐश्वर्या सयाजीरावापेक्षाही डेंजर निघाली. जानकी लताला म्हणते, हे सगळं मला ऋषिकेशरावांना सांगायला पाहिजे. मी मी त्यांना बोलवते. आणि ती फोन लावायला जाते पण त्यांचाही फोन लागत नाही. जानकी लताला म्हणते, आई ऋषिकेशचा फोन लागत नाहीये, तू एक काम कर, चल तू माझ्यासोबत, चल आपण इथून निघून जाऊया, तुझं थांबणं इथं चांगलं नाहीये.
तुझ्या जीवाला धोका आहे. जानकी लताचा हात धरते आणि तिला उठवते. त्या दोघीजणी बाहेर पडणार तोच कसला तरी आवाज येतो आणि दोघीही घाबरतात. आशीर्वाद बंगल्यामध्ये ऋषिकेश म्हणतो, तरी मी सांगितलं होतं जानकीला, कुठे जाताय काय करताय हे कळवत जा. आणि वरून हे सगळं ऐश्वर्या ऐकत असते. ऋषिकेश पुढे म्हणतो, कुठे गेली असेल, फोन पण लागत नाही हिचा. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, जानकी घरात नाही, कुठे गेली असेल ही? म्हणजे मला जे वाटतंय तेच खरं असेल तर? ऐश्वर्या मध्ये जाते आणि इकडे गोडाऊनच्या बाहेर राजा म्हणतो, हे बघ राणी, ऐश्वर्या मॅडमने खूप मोठी जिम्मेदारी दिली आहे आपल्यावर, ती आपल्याला चोख पाळावी लागेल. बक्कळ पैसा भेटणार आहे आपल्याला. आणि तोच त्याचा फोन वाजतो. राजा फोन उचलतो आणि म्हणतो, बोला मॅडम. आणि ऐश्वर्या म्हणते, काय रे कुठेस? आणि तो म्हणतो, इथेच. राजा म्हणतो, गोडाऊन बाहेर. आणि सल्यूट मारून म्हणतो, तुमच्या सेवेसाठी. आणि ऐश्वर्या म्हणते, तुझा टाइमपास करून झाला असेल तर आत जाऊन बघ ती बाई आहे का. तो राणीला म्हणतो चल असं म्हणतो आणि फोन ठेवतो. आणि इकडे मध्ये जानकीला लता म्हणते, अगं तो माणूस आलाय. जानकी म्हणते, कोणी नाहीये, चल तू. आणि लता त्यावर म्हणते, अगं त्याच्याकडे बंदूक आहे. जानकी लताच्या गालावर हात ठेवते आणि म्हणते, तू माझ्यासोबत आहेस, तू माझ्यासोबत असल्यावर मला कोणीही काही करू शकणार नाही. त्यामुळे कोणाकडे बंदूक असो की तलवार, मी नाही कोणाला घाबरत. आई तू चल आधी चल, इथून तू बाहेर पडणं गरजेचं आहे. आणि लता म्हणते, तू जा. लता जानकीच्या हाताला धरून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करते आणि जानकी म्हणते, आई तू असं का करतेस, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही. लता म्हणते, तू मूर्खपणा करू नकोस, त्या दोघांनी आपल्याला बघितलं ना तर आपल्या दोघीलाही मारून टाकेल. लता पुढे म्हणते, तुला आता काही होऊ नये. आणि त्यावर जानकी म्हणते, तू चल माझ्याबरोबर, मला काही होणार नाही, इथून कुठेतरी मार्ग असेल, दुसरा रस्ता असेल, आपण तिथून जाऊ. लता म्हणते, तू शांत डोक्याने आधी विचार कर, तू आता इथून जा, उद्या ऋषिकेश रावाला पोलिसांसोबत पाठव, ते मला कोर्टात घेऊन येतील. तू म्हणालीस ना उद्या निकालाचा दिवस आहे, मी येईल, साक्ष देईल आणि ही सगळी केस सुटेल, तू जा. आणि त्यावर जानकी म्हणते, नाही आई, नाही आई, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, तू चल. आणि लता म्हणते, तुला शपथ आहे माझी. जानकी रडत रडत म्हणते, आई मोड न ग शपथ आधी. आणि लता म्हणते, तू लप, तू लप पटकन. आणि तिला त्या बॉक्समध्ये लपायला सांगते. लता खुर्चीत बसून स्वतःचे हात बांधण्याचा प्रयत्न करते. तोच राजा राणी येतात आणि त्यांना पाहून लता पळण्याची ॲक्टिंग करते आणि तो म्हणतो, थांब थांब. राणी म्हणते, हलू नको. आणि जानकी जिथे लपलेली असते तिथे तिचा हात लागतो आणि एक बॉक्सचा आवाज येतो. राजा त्या दिशेने जातो आणि लता मध्येच ओरडते. लता म्हणते, पाणी पाणी. आणि जानकी पण घाबरते, तिला वाटतं आता तो माणूस येऊन मला पकडतो. राजा लताला म्हणतो, ए पाणी बिणी तुला काही भेटणार नाहीये, आणि कोणाशी बोलत होतीस ग तू? त्याचं बोलणं ऐकून जानकीला राग येतो आणि तिला असं वाटतं ह्याला मारू का खाऊ. आणि राजा तिला म्हणतो, तू पळण्याचा प्रयत्न करत होतीस. राजा राणीला म्हणतो, ए आणि तू काय ग सारखं खात खात सुटत असतेस, काय करतेस तू, लक्ष कुठे आहे तुझं? आणि ती राणी लताच्या तोंडाला पट्टी बांधते आणि जानकी तिथून निघून थेट आशीर्वाद बंगल्यात येते आणि हे सगळं सांगते. अवंतिका म्हणते, काय पोचलेली मुलगी आहे ही, आणि आता तर क्लिअर झालंय ना, हा प्लॅन तिचा आधीपासूनच ठरला होता. जानकी म्हणते, हो हे सगळं तिनेच केलंय, तिनेच माझ्या आईला गोडाऊनमध्ये लपवून ठेवलंय. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही आता ऐश्वर्या नाही वाचणार.
मी आत्ता जातो आणि घेऊन येतो त्यांना. जे काय व्हायचं ते सगळ्यांसमोरच होऊ दे ना. आणि त्यावर जानकी म्हणते, तिथं असं आपण एकट्याने नाही जाऊन जमणार. आपल्याला पोलीस घेऊन जावं लागतील, कारण तिथे त्या माणसाच्या हातात बंदूक आहे. ऋषिकेश काही बोलणार तोच सौमित्र म्हणतो, दादा, वहिनी बरोबर बोलतीये. पोलीस बरोबर असतील ना तर सगळं त्यांच्या समोरच होईल आणि त्यांची साक्षीही मिळेल आपल्याला. आणि मुख्य म्हणजे लता काकूंच्या जीवाला धोका नाही राहणार. मग उद्या या केसचा निकाल लावूनच टाकू असं म्हणतो आणि सौमित्र हात समोर करतो. तोच त्या तिघांच्या हातावर हात येतात. राजा ऐश्वर्याला फोन करतो आणि ऐश्वर्या म्हणते, बोल रे. राजा म्हणतो, तुम्ही म्हणलात म्हणून जाऊन बघून आलोय मी, काही टेन्शन नाहीये. आणि ऐश्वर्या म्हणते, नक्की ना? परत ऐश्वर्या म्हणते, नक्की ना, सगळं व्यवस्थित आहे? आणि त्यावर राजा म्हणतो, हो मॅडम, सगळं व्यवस्थित आहे. राजा पुढे म्हणतो, मला ना फक्त छोटासा डाऊट आहे, इथे कोणीतरी येऊन गेलंय. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे कोण येऊन गेलं असणार आहे ते. बरं ठीक आहे. बरं ऐक मी काय म्हणते आता. मी जेवढं सांगेल तेवढंच करायचं, स्वतःचं डोकं नाही लावायचं. राजा ओके म्हणतो आणि ऐश्वर्या म्हणते, नाही नाहीतर हातातोंडाशी आलेला घास जायचा, कळलं? राजा म्हणतो, हो मॅडम. आणि ती त्याला काहीतरी सांगत असते, आपल्याला ते ऐकू येत नाही, फक्त बॅकग्राऊंडला म्युझिक असतं. आणि मागून सारंग तिचं सगळं बोलणं ऐकतो आणि बाहेर जातो. पायऱ्या उतरत उतरत सारंग स्वतःशीच म्हणतो, ह्या न कोणाशी बोलतायत हे नक्की एकदा बघायलाच पाहिजे. फोन हातात सापडला ना की मग चेक करता येईल. एक तर सगळं स्वतः करतात, मला काही सांगत नाहीत आणि गडबड झाली की मला ओरडतात. लताबाईंना कुठं ठेवलंय तेही मला माहिती नाही. थोडा वेळ विचार करून सारंग म्हणतो, मारून तर टाकले नसेल ना त्यांनी यांना? काय करतील त्याचा काही नियम नाही. तिथून जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कोर्टामध्ये जज मॅडम जानकीला म्हणतात, मिसेस जानकी. आणि जानकी त्यांना हात जोडते आणि त्या म्हणतात, तुमच्या आईचा पत्ता लागला का? जानकी म्हणते, हो जज साहेब, आई आता सापडली आहे, ती सुखरूप आहे आणि तिला किडनॅप करणारं कोण आहे तेही कळले. जानकी म्हणते, ती दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्या आहे. विरुद्ध पक्षाचे वकील उभे राहतात आणि म्हणतात, पुरावा आहे का? आणि जानकी म्हणते, जज साहेब, पुरावा आहे. माझे मिस्टर ऋषिकेश माझ्या आईला घेऊन येत आहेत, तेव्हा कोर्टाला खरं काय ते सगळं कळेल. विरुद्ध पक्षाचे वकील म्हणतात, याला म्हणतात निव्वळ वेळ वाया घालवणं. सौमित्र उभा राहतो आणि म्हणतो, माय लॉर्ड, आम्हाला खात्री आहे या साक्षी पुराव्याने या केसचा निकाल बदलून जाईल. तो पुरावा काही मिनिटांतच या कोर्टामध्ये येत आहे. मी कोर्टाला विनंती करतो की काही थोडा वेळ आम्हाला द्यावा. ऋषिकेश रणदिवे पोहोचतच असतील. जज मॅडम म्हणतात, तुम्ही बसा, आपण थोडा वेळ वाट बघू त्यांची. आणि सौमित्र त्यांना thank you म्हणतो आणि जागेवर बसतो. आणि इकडे गोडाऊनमध्ये ऋषिकेश पोलिसांना घेऊन पोहोचलेला असतो. कोर्टामध्ये विरुद्ध पक्षाचा वकील म्हणतो, माय लॉर्ड, अजून किती वेळ वाट बघायची? कोणी आलेलंही नाही आणि येणारही नाहीये. यांच्याकडे पुरावाच नाहीये. आणि त्यावर जानकी म्हणते, तुम्ही का सतत असंच म्हणताय पुरावा नाहीये, पुरावा नाहीये? पुरावा आहे आणि ठोस पुरावा आहे. जानकी जज मॅडमला हात जोडून म्हणते, मला मान्य आहे, बराच वेळ झालाय कोर्ट वाट पाहतोय. आणखी थोडा वेळ द्या ना प्लीज. माझे मिस्टर कुठल्याही क्षणी माझ्या आईला घेऊन येत असतील. आणि तोच कोर्टामध्ये पोलीस आणि ऋषिकेश येतात. त्यांना पाहून जानकी म्हणते, ऋषिकेश?
कोर्टात असलेले सगळेजण ऋषिकेशच्या दिशेने पाहतात. जानकी म्हणते, जज साहेब बघा, मी म्हटलं होतं ना माझे मिस्टर आलेत आणि माझ्या आईला घेऊन. तोच जानकी गप्प होते. जानकी म्हणते, आई कुठे? आणि ऋषिकेशला विचारते, आई कुठे ऋषिकेश? आई ठीक आहे ना? आईला नाही आणलं सोबत? सौमित्र इशारा करतो आणि ऋषिकेश मान हलवतो. जानकी म्हणते, तुम्ही आईला का नाही आणलं? सौमित्र उभा राहतो आणि म्हणतो, मी मिस्टर पवार यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मागतो. जज मॅडम परवानगी आहे असं सांगतात. नितीन पवार विटनेस बॉक्समध्ये येतो आणि ऋषिकेश त्यांना म्हणतो. ऋषिकेश मात्र हातपाय गाळून बसलेला असतो आणि सौमित्र म्हणतो, नितीन पवार मला सांगा तुम्ही तिथं काय बघितलं? आणि इन्स्पेक्टर पवार सांगतात, आम्ही तिथे गेलो होतो पण त्या रूममध्ये खूप सारे रिकामे बॉक्सेस पडलेले होते, पण तिथे कोणीही व्यक्ती नव्हती. जानकी म्हणते, असं कसं कोणी नव्हतं? माझी आई होती तिथे, मी माझ्या आईला भेटले. जानकी जज मॅडमला म्हणते, माझ्यावर विश्वास ठेवा, माझी आई होती तिथे. आणि ऋषिकेशला म्हणते, तुम्ही आईला का नाही आणलं? आई होती तिथे. नितीन पवार म्हणतात, आम्हाला तिथे एक फोन सापडला, त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आहे आणि गोडाऊनमधला दाखवतात तो फोन. नितीन पवार रुमाल काढून रुमालाने तो फोन हातात घेतात. जानकी प्रश्नार्थी म्हणते, व्हिडिओ? आणि विरुद्ध पक्षाचे वकील उठतात आणि तो व्हिडिओ पाहतात. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर मात्र स्मित हास्य असतं. जज मॅडम तो व्हिडिओ पाहून सौमित्रकडे देतात आणि जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी कसला व्हिडिओ आहे? जानकी म्हणते, सांगा ना काय आहे व्हिडिओमध्ये? सौमित्र भाऊजी अहो काय आहे त्यात? आणि जानकी म्हणते, तुम्हीही बघा आणि आम्हालाही सांगा. जानकी हातामध्ये मोबाईल घेते. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी तो व्हिडिओ पाहत पाहतच बेशुद्ध पडते आणि सगळेजण ओरडतात, जानकी, जानकी वहिनी. आणि इकडे ऐश्वर्या कोणाला तरी फोनवर बोलत असते. ती म्हणते, आपण त्या जानकीची चिंता कशाला करायची, लवकरात लवकर आपण प्रॉपर्टीची डील करूया, ते पेपर्स फक्त माझ्याच नावावर आहेत. आणि हे सगळं सारंग मागून ऐकत असतो. आणि जानकी सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते आणि तिथं तो येत पायातले चप्पल काढून स्वतःच्या चप्पलने तो तोंड बडवत असतो. आणि जानकी म्हणते, सारंग भाऊजी हे काय करतायत? ऋषिकेश पण सारंगला अडवण्याचा प्रयत्न करतो आणि सारंग जानकीला म्हणतो, मी ते ऐश्वर्याच्या नादी लागून आपलं घर मोडलं ग. आणि त्यावर जानकी म्हणते, जे तुटलं ते जोडायचं आणि येत्या पंधरा दिवसात ऐश्वर्याबरोबर ऐश्वर्यासारखंच वागायचं. सारंग म्हणतो, म्हणजे? आणि जानकी म्हणते, आता डावपेच खेळायचे नाहीत तर आता युद्ध होणार. आणि ते तिघेही हातावर हात ठेवतात. मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या इंटरेस्टिंग भागामध्ये.